3 महिन्यामध्ये किती किलो वजन कमी झालं तुमचं?
12 किलो.
3 महिन्यामध्ये 12 किलो वजन कमी झालंय. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि तुमचं वय किती का मला?
माझं 15.
50 वयामध्ये तुम्ही एवढं सगळं वजन कमी केलं, 12 किलो वजन कमी केलं.
हो.
वाव, का बरं वाटलं ह्या वयामध्ये वजन कमी करावं असं?
गुडघ्याचा प्रॉब्लेम होता मॅडम, माझ्या गुडघ्याची गादी फाटली होती. मला चालता येत नव्हतं, मी वॉकरवर चालत होते. मग मी हे हसे मॅडमनी मला सर्व सांगितलं. तुम्ही घ्या म्हणे, करा, फरक पडेल. मग मी ते न्यूट्रिशन वगैरे सगळं घेतलं आणि वर्कआउट हळूहळू करायची. पहिल्यांदा मला लय भीती वाटायची. पण मी हळूहळू केलं. मला पहिले उड्या पण मारता येत नव्हत्या, आता सगळे पण मला करता येतं वर्कआउट.
वाव, खूप छान. म्हणजे सुरुवात आपण हळूहळू केलेली आहे, कारण आपल्याला गुडघ्यांचा प्रॉब्लेम होता, परंतु जसं जसं हे न्यूट्रिशन तुम्ही घ्यायला सुरुवात केली, वर्कआउट सुरू केलं, तसं तसं आता कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान आता.
चांगलं.